तर लय वाईट तोंडाला येतंय तरी पण आज मी छगण्या बिगण्या किरकोळ या हाक्या बिक्या, पण मराठ्याचा आमदार आणि खासदाराला सांग ना, या अंतरवाली सराटीत मनोजदादा जरांगे पाटलांच्या आमरण उपोषणापासून एका अपंगाची व्यथा आहे. अरे मराठ्याच्या जर वाटा बंद करत असेल तर तुम्ही बांगड्या उद्या तुम्हाला सकाळी बांगड्या घातल्या जातील. तुमच्या एवढी नालायक आमदार खासदार महाराष्ट्रात कोण नसतेले. अरे काय चाललंय या महाराष्ट्राचं? अरे कुठलं कुत्र सांगोला तालुक्यातलं सोलापूर जिल्ह्यातलं गावानं सोडून दिलेलं त्या छगण्या भुजबळनं आंतरवाली सराटीत आणलं, हे सोडून दिलेलं पैशावर कुत्र छगन भुजबळच्या माध्यमातून मराठा समाजावर अन्याय करण्याचं काम चालू आहे. हिंदू धनगर समाजाचं सत्यवादी, हिंदू धनगर समाजाचं ज्या समाजाला आरक्षण मिळावं ते मनोजदादा जरांगे पाटलांचे देखील त्या पाठीशी आहेत. पंढरपूरला आरक्षण चालू आहे धनगर समाजात, त्या धनगर समाजाला मनोजदादांचा पाठिंबा आहे, मराठा समाजाचा बहुजनाचा आहे. ह्या कुत्र आलत काय हाक्या, ह्या हाक्या ते कुत्र तिथलंच आमच्या जिल्ह्यातलं आहे, तिथं आलं तर त्याला स्टेजवर न ढकलून खाली लावलाय. या कुत्र्याची लायकी आहे. आणि असली जर कुत्री मराठ्याच्या आमदारना आणि खासदारनाच बसवले ते आहे म्हणतो. अरे छगण्या कुत्र, अरे महाराष्ट्राची चोरी केलेली कुत्रा आहे. आणि छगन भुजबळ आव्हान आहे या रणजित कदम अपंगाचं. अरे तुझ्या दम नाही, तुझ्याकडे सत्ता आहे, पण तुझ्या गांडीवर जर येणाऱ्या विधानसभेवर लाथ देऊन जर तुला बांगड्या पडायचं. आणि माझ्या मुख्यमंत्री साहेबांना, माझ्या भावाला, माझी कळकळीची या दिनदुबळ्या भावाची आहे, या छगन भुजबळची देवेंद्र फडणवीसच्या गांडीवर लाथ देऊन
या ठिकाणी रणजित कदम साहेब रणजित कदम साहेब प्रचंड पाऊस आहे, लाखोने मराठा समाज आंतरवाली सराटीत आलाय.
मराठा समाजाला आरक्षण द्यावं एवढीच विनंती कळकळी.
कच्चे रस्ते मराठ्यांना दिलेत आणि पक्का रस्ता बंद केलाय. मराठ्यांची हेळसांड होते का? सोलापूर जिल्ह्यातून माता भगिनी देखील मोठ्या संख्येने आंतरवाली सराटीत आल्यात. काय परिस्थिती आहे मराठ्यांची, कसे हाल होत आहेत?
यांना सात वाजेपर्यंत आठ वाजेपर्यंत जर नाही काढला, ती रोड मोकळं केलं तर यांच्यावर खोऱ्याचं दांडा आणि कुळवाचे रूम नसते ते का आणि घेऊन निघणार. आता मराठा समाजाची मुलूक मैदानी तोप नांदेड जिल्ह्यातली आपला सर्वांचा भाव सामाजिक कार्यकर्ते.
निसर्गामध्ये सुद्धा गडगडाट आहे आणि या निसर्गाच्या सानिध्यामध्ये पवित्र आंतरवालीच्या भूमीमध्ये या महाराष्ट्राच्या मराठ्याचा इतिहास घडत आहे. यासाठी एक बार टाळ्या झाल्या पाहिजे. मला या निमित्ताने सांगणं आहे, अरे बेटे मनोज दादा जरांगे साहेब म्हणजे मर्दाचं पिल्लू आहे, गांडूच्याला पुडी करू नका बे तुम्ही. तुम्हाला जर हे गांडाळ पिले थोडस बाजूला करा. आमचं दोन टक्के बी पोरं गेलं तर बिघडलं तर खोपडी मराठ्याची बिघडू देऊ नका. आम्ही आता इज्जतीनं तुम्हाला सांगायला, कारण याच्या आधी सुद्धा दादांचा आदेश की कुठल्याच प्रकारचा तरुणाईनं राजकीय असेल किंवा आक्रमक स्टेटमेंट वक्तव्य तरुणाईनं करू नये. त्यामुळं दादांचा आदेश महाराष्ट्रातल्या तरुणाईसाठी हा अंतिम असा आदेश आहे. आणि त्यामुळं या अंतरवालीच्या ही जी काही या गावातली दगदग या महाराष्ट्रातल्या साडेसहा कोटी मराठ्याच्या काळजातली धडधड आहे. तुम्हाला सांगतो, ही इथल्या अंतरवाली पुरती मर्यादित नाही आहे. कोणीतरी ते गांडूचा पिल्लू इथं येऊन बसलंय. अरे एवढा मोठा महाराष्ट्र आहे आणि सालो मला सांगितलं पाहिजे, आज निश्चितपणानं माझा तोल या ठिकाणी सुटणार आहे. मी मनोजांची माफी मागतो, कारण या अत्यंत संयमपूर्ण लढ्याला जर यांनी गालबोट लावण्याचा मुद्दाम जर प्रयत्न हे गांडूचे लोक करत असतील तर आम्ही मराठीचे पोरं शंड नाही आहात. आमचा सुद्धा जीव द्यायला तर आम्ही मागे पुढे येणार नाही. कोण सरकार काय लायकी? अरे दहा दहा आमदाराचे मंत्री होता, अरे एकाची लायकी नाही भेटतो. एकावन्न टक्क्याची लोकशाहीचं महत्व तुम्ही सांगता. अरे एवढा सहा कोटी समाज एका आवाजात मनोजदादांच्या आंतरवालीच्या पवित्र भूमीमध्ये या पृथ्वी तलावर एवढा मोर्चा कधी झाला नाही, एवढा समाज एकवटला, याची तुम्हाला भावना, तुम्ही खेळ करता, कुठेतरी शरम तुमची कुठे गेली? तर मला या निमित्तानं सांगणार, आता रस्ता यांनी बंद केला, त्या दिवशी माझी स्वतःची गाडी बॅरिकेडवर गेली होती आणि पंधरा मिनिटाच्या अंतरानं मला मुद्दाम सांगितलं पाहिजे, कोणीतरी अधिकारी होता ते कोळचट काहीतरी चार महिन्यात येतात जातात, हे असे काही गिनत नाहीत दादा. या अधिकारी बिधिकारी, या अधिकारी बिधिकारी नाही, मंत्र्या भिंत्र्याला तो दादा गिनत नाही. या निमित्तानं मी राज्याला सांगू इच्छितो, तरुणाईंनी संयम ठेवा, पण या जिल्ह्यातील प्रशासना, या जालना जिल्ह्यापुरता कोणातरी मंत्र्याचा आदेश आलाय, कोण्या मंत्र्याची किती अवकात आहे या गोरगरीब मराठा समाजाला माहित आहे. कारण मराठा समाजानं कोणाला कुठं बसवायची ताकद मराठा समाजामध्ये आहे, त्यामुळे जास्त मास कोण्या मंत्र्यानं करू नये आणि कुठल्या अधिकाऱ्यानं करू नये. दोन मिनिटात तुमची ऑर्डर पलटी होतात. अरे हराम करो, तुमची एवढी हिंमतच कशी झाली? काय तुम्हाला नेमका आमचा अंत पाहायचा? अरे एवढा मोठा राज्य महामार्ग आहे, त्याला लागून राष्ट्रीय महामार्ग आहे, अशा परिस्थितीमध्ये नेमका मराठ्यांचं नेमकं अत्यंत संयमाची भूमिका तुम्हाला बोचती का, असा प्रश्न या निमित्तानं उभा होतो. रस्ता बंद केला त्यांना त्या बाजूला तुम्ही परमिशन द्यायला पाहिजे होती. आमची हरकत नाही, लोकशाही आहे बिलकुल आहे. एक नाही त्यांनी एक लाख उपोषण करावे. अरे दहा माणसं घेऊन का उपोषण करता? अरे सहा कोटी मराठा काळजी इथं आहे तुम्हाला सांगतो. आणि तुम्ही पाहू शकता एवढ्या पावसामध्ये आमचे लेकरं सुद्धा, आमच्या माता भगिनी, आमच्या माय माऊली सुद्धा या ठिकाणी आमच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. आज अत्यंत पाण्याचा थेंब सुद्धा न घेता या सहावा दिवस या ठिकाणी उपोषण सुद्धा, आणि निश्चितपणानं वरुण राजाच्या डोळ्यात सुद्धा पाणी या ठिकाणी आलं. आणि त्यामुळे मला सांगणार, राज्य सरकारला की सालेहो भानावर या, आमचा बुद्धीचा तुम्ही अंध तुम्ही पाहू नका. दादाची तब्येत अत्यंत खालावत चाललेली आहे. अशा परिस्थितीमध्ये आमच्या डोळ्याचं पाणी जर आता वयाचं जर सरकारनं ठरवलं असतं तर बेटो आम्ही एकेकाला कोणाला सोडणार नाही, कोणाला सुट्टी सुद्धा आम्ही अजिबात देणार नाही. कारण आमच्या अंध जर सरकार असेल किंवा एक कटकारस्थान करणारे मंत्री जर करायचं जर ठरवलं असेल तर एकेकाला आम्ही घरातून काढल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, अशी मी या निमित्तानं चेतावणी या निमित्तानं देतो आणि मी थांबतो.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा. काय म्हणून राहिले का तुम्हाला रस्त्यावर पाऊल ठेवून देणार नाही अंतरवाली सराटीच्या. अरे त्यांना सांगू इच्छितो मी, आमचा तालाजी माणूस अरे काडा चढला काडा, तुम्ही फक्त सांगा तुमच्या घरात कोणावर चढत ते.
manoj jarange Patil हे या वर्षात सहाव्यांदा आंदोलनाला आणि आमरण उपोषणाला बसलेले. ही महाराष्ट्रातल्या इतिहासातली शरमेची बाब आहे की एक व्यक्ती समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आपली जीवाची बाजी लावायला बसलाय आणि त्याची दखल किंबहुना त्याच्यावरचा निर्णय आजही सरकारने घेतलेला नाहीये. मी डॉक्टर्सकडनं आता सगळे रिपोर्ट्स घेतले. परवा रायगडवर मी गेलो होतो असताना त्यावेळी मला कळालं की manoj jarange पाटलांची तब्येत खालावलेली आहे आणि म्हणून आज त्यांची तब्येत पाहण्यासाठी, त्यांची तब्येतीची विचारपूस करण्यासाठी, कारण शेवटी त्याचा जीव हा तुमच्यासाठी आहे, हा तो जीव महत्वाचा आहे आणि म्हणून त्या छत्रपती घराण्याची एक व्यक्ती म्हणून त्या नात्याने मी आज त्यांची तब्येत पाहायला आलोय. अत्यंत मला दुःखी वाटतंय, वेदना वाटतात, वेदना आहेत की एवढी तब्येत खालावून सुद्धा आता तर त्यांनी सलाईन सुद्धा घ्यायचं बंद केलेलं आहे आणि सरकार निवांत मुंबईला एअर कंडिशन ऑफिसमध्ये बसलेले आहे आणि विरोधी पक्षातले लोक सुद्धा ही निवांत ही सगळे जे काय माहोल तयार झाले किंवा जे काय जे काही इथं चाललंय हे नुसतं बघण्याची भूमिका घ्यायला लागलेली आहे. हे चालणार नाही. आज तुमची कॅबिनेट आहे ना, नाही टाळ्या वाजवायचं नाही, काही वाजवायचं नाही, टाळ्या अजिबात नाही वाजवायची, काय टाळ्या वाजवायचा विषय. आज कॅबिनेट आहे ना, घ्या ना निर्णय, मग हो किंवा नाही म्हणून टाका. ही काय पद्धत आहे? एवढं तब्येत स्वतः इथलं मेडिकल रिपोर्ट जातो तिकडं, मेडिकल रिपोर्ट इतका वाईट आहे, काही होऊ शकते आणि त्याला तुम्ही जबाबदार असणार. मग मला जे काय मनोजना बोलायचंय, manoj jarange पाटलांनी मी सांगितलंय मला काय बोलायचंय त्यांच्याशी, मी चर्चे माझी चर्चा सुद्धा झालेली तब्येतीच्या बाबतीत आणि त्यांनी मला शब्द सुद्धा दिलेले आहे. पण एक वर्षभरात मी दोन दोघांना जबाबदार पाहतो, पहिलं सरकारलाच आणि दुसरं विरोधी पक्ष त्यांच्या लोकांना सुद्धा. तुम्ही काय एकत्र येत ठरवा आणि सांगा, आम्ही असं पद्धतीने आरक्षण देऊ शकतो का नाही देऊ शकत. तिकडे पलीकडे बसायचं आणि नुसतं मनोज दादा मनोज दादा मनोज दादा म्हणत बसायचं, हे काय बरोबर नाहीये. म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासात हे पहिल्यांदा एवढं आंदोलन होत आहे, तर कोणासाठी? स्वतःसाठी? मी मनोज जरांगेंना माझी कितीतरी वर्षापासून माझी ओळख आहे आणि मी बघितलं की ते प्रामाणिक लढा असतो मनोज जरांगेंचा, प्रामाणिक लढा. आज सुद्धा याचं कारण मला मला माहित नाही, मी सहाव्यांदा सातव्यांदा त्यांना भेटायला आलोय, पूर्वी सुद्धा आलो होतो, आजही आलोय आणि उद्या सुद्धा येणार. मी सगळ्यांना सांगू इच्छितो, त्या सरकारला सांगू इच्छितो की ज्या राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षण दिलं होतं त्यामध्ये मराठा समाजाचा सुद्धा समावेश होता. आपण जर शिवाजी महाराजांचं शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो तर या मराठ्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. आणि म्हणून पूर्वी सुद्धा मी manoj jarange पाटलांच्या बरोबर होतो, आजही आहे आणि उद्या सुद्धा ठामपणे त्यांच्या बरोबर असणार आहे.
आज बऱ्याच गोष्टी मी बोलू शकतो, पण मला आज एकच लक्ष केंद्रित फोकस मला हलवायचा नाहीये आणि म्हणून मी ह्याच्यासाठी एका ठिकाणी एका एका एक फोकस घेऊनच आलोय, तो म्हणजे तिची तब्येत. तब्येत व्यवस्थित असली तर आपण सगळ्या गोष्टी पुढे करू शकतो. आणि सरकारला माझी सूचना आहे की तुम्ही रिपोर्ट्स घ्या, मेडिकल रिपोर्ट्स घ्या, काय किडन्याचे फंक्शनिंग आहे देव जाणे, काय लिव्हर फंक्शनिंग आहे देव जाणे, ब्लड प्रेशर ड्रॉप झालेलं आहे आणि ह्याचा तुम्हाला जराही गांभीर्य नसेल मग उपयोग आहे तुमचा सत्तेत राहून. आणि विरोधी पक्षाच्या लोकांना सुद्धा मला हे सांगायचंय, पुढील वर्षभरात तुम्ही टपाटप पटापट इथं आलाय, आता कुठे आहे तुम्ही सगळेजण? काय तुमची राजकारणाची वेळ आली, विधानसभा आली म्हणून आता manoj jarange पाटील नकोय, हा मराठा समाज नकोय, हा बहुजन समाज नकोय, हे नाही चालणार, हे अजिबात चालणार नाही. म्हणून आता मी जास्त काय आणि आश्वासन दिले होते, हे करतो ते करतो, गुलाल लावून घेतला होता, त्याच्यावर आता काही भाष्यच नाही. म्हणजे manoj jarange पाटलांनी परवा पाच ते सहा मुद्दे तुमच्या पुढे समोर ठेवलेत, त्याच्यावर भाष्य तुम्ही करायला पाहिजे, सरकारने तर करायलाच पाहिजे का तुम्ही बसले सत्तेत? म्हणजे पाहिजे तरी तुम्ही म्हणताय विरोधी पक्षाचे लोक बोलत नाहीत, आम्ही नुसतं बोलायचं का? हो, तुम्ही बोलायलाच पाहिजे का तुम्ही आज सत्तेत बसलेले आहे. पण त्याच पाठोपाठ त्याचबरोबर विरोधी पक्षातल्या लोकांनी सुद्धा तुम्ही कसं आरक्षण देणार आहे तुम्ही सुद्धा भाष्य करायला पाहिजे. नुसतं आरक्षण द्या, हो दादांचं बरोबर, आरक्षण द्या आरक्षण द्या, अरे नाही बाबा, बोला ना तुम्ही. manoj jarange पाटलांचं जे एक अधिवेशन घ्या, स्पेशल अधिवेशन घ्या म्हणणं आहे, होऊन दे समोरासमोर, होऊन दे ना समोरासमोर, कोणाची इच्छा आहे त्यांनी बोलवून दे. दहा टक्के तुम्ही आरक्षण दिलंय म्हणता, ते कसं टिकणार आहे त्याच्यावर सुद्धा तुम्ही भाष्य करा. मग नुसतं टिकवणार टिकवणार दोनदा उडले, बोलून द्या, दाखवून.